कोळी महासंघ आणि नवी मुंबई कोळी समाजातर्फे तळवली विभागात भव्य संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ आमदार रमेश पाटील यांच्यातर्फे कोळी समाजाला एकत्रित करत येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून शिवसेना महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना मतदान करण्याचे आवाहन या मेळाव्यात करण्यात आले. आमदार रमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोळी समाजातील बांधवांनी या मेळाव्याला मोठी गर्दी करत नरेश म्हस्के यांना आपला पाठिंबा दर्शविला. ठाणे जिल्ह्यात कोळी महासंघाची मोठी ताकद असून केंद्र शासनाच्या विविध योजना कोळी महासंघातर्फे नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात येत असतात. केंद्रात नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी नरेश म्हस्के यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावं लागेल, असे आवाहन यावेळी करण्यात आले.
आपण पाहताय सर्व समाज घटक, स्थानिक भूमिपुत्र कोळी, कोळी बांधव, आगरी बांधव, सर्व समाज घटक महायुतीला पाठिंबा देत आहेत. सर्वजण वाट पाहत आहेत नरेंद्र मोदी साहेबांची पंतप्रधानांची हॅट्रिक कधी होणार, कारण हा देश आपल्याला सुजलाम आणि सुफलाम करायचा आहे, जगामध्ये आपल्याला महासत्ता करायची आहे आणि त्याकरता हिंदुस्थानची एक ओळख निर्माण करण्याकरता नरेंद्र मोदी साहेब यांचं नेतृत्व या हिंदुस्थानाला हवं आहे आणि त्या त्यासाठी सर्वजण महायुतीच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत.
या सगळ्यांनीच जाहीर केला. आज सगळे लोक उपस्थित होते आणि सगळ्यांनी हा पाठिंबा जाहीर केलेला आहे. ते गोडबोले खासदार आहेत, ह्यांनी ते दहा वर्षात काय काम केलं या सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि आता आमचे नरेशजी म्हस्के आहेत, त्यांचं काम बघा जाऊन पुढे, कारण आमचं युतीचं आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आम्ही सर्वजण मिळून हे काम करत आहोत. आणि शासनामध्ये, केंद्र सरकारमध्ये नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे, म्हणून म्हस्के साहेबांना इथून निवडून आणणं हे आमचं सर्व सर्वांचं कर्तव्य आहे आणि हे आम्ही कर्तव्य बजावणार आहोत.
ओके.